कर्जतमध्ये कोण जिंकणार यासाठी LOKSEVAK न्यूजने खोपोली बाजारपेठ येथे आढावा घेतल्यावर येथील नागरिकांनी पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे यांना संधी भेटावी असे मत व्यक्त केले. परंतु सुधाकर घारे व नितीन सावंत यांनाही पसंती मिळाली. हवा कोणाची असं तुम्हाला वाटतं?
पाहूया आता काय होतंय.
पण असं तुमच्या मताने कोण उमेदवार येईल?
आता असं उघड्या उघड्या कसं खुल्लेआम सांगू शकतो आम्ही?
तुमच्या मताने सांगा की असं वाटतंय मला की हा येऊ शकतो.
नाही, असं डायरेक्टली काही सांगू शकत नाही.
असं तुम्हाला वाटतं?
तसं तर थोरवे साहेब.
मग आपल्या खालापूरमध्ये विकास झालाय का तेवढा?
हो.
काय विकास झालाय असं तुम्हाला वाटतं?
आ?
काय विकास केलाय असं वाटतं तुम्हाला?
काय बऱ्याच ठिकाणी कामं वगैरे केले काय असं.
कुठली कामं केली?
काय रस्त्याचे वगैरे काय.
धन्यवाद.
हवा कोणाची असं तुम्हाला वाटतं?
हवा तिन्ही पक्षांची आहे ऍक्च्युली, तिन्ही टफ होणार आहे. भले मशाल असू दे, शिवसेना आहे आणि दुसरे अपक्ष उमेदवार आहेत रिक्षावाले, म्हणजे तिघांमध्ये टफ होणार आहे असं वाटतं. हो, मार्केट वातावरण असं वाटतं.
आमदारांनी 2900 करोडचा निधी कर्जत खालापूर विधानसभेसाठी आणला आहे, तो तेवढाच निधी कोणता उमेदवार आणू शकतो असं तुम्हाला वाटतं?
आता ज्याची सरकार बनेल त्याच्यावर आहे ना. पुढे सरकार अगर त्यांची असेल तर निधी लवकर येईल.
रणधुमाळी सुरू आहे. या रणधुमाळीमध्ये तीन उमेदवार जे आहेत ते रिंगणामध्ये आहेत. आताच परिस्थिती म्हणाल तर खोपोलीमध्ये, खोपोली शहरामध्ये कोणत्या उमेदवाराची जास्त आपल्या व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून हवा आहे, कोण जास्ती चालेल?
थोरवे साहेबचं वाटतंय हवा आहे, होऊ शकते त्यांचं सीट येऊ शकते.
नेमके थोरवे साहेबच का?
चांगलं वाटतंय, त्यांनी काम केलंय, थोडा चांगलं काम केलंय, खोपोलीमध्ये सुशोभीकरण केलंय, बाकी सगळे कामं पण करतायत, बाकी हेल्पफुल पण आहे. काय आपलं काम स्वतः वैयक्तिक काम असेल तरी पण ते करतात, ते काही आपलं अडचण नाही होत त्यांच्याशी.
आपल्या समाजाकडून साहेबांसाठी काही सपोर्ट वगैरे असं काही दिलेलं आहे का?
तसं काय सपोर्ट आमचं पर्सनल नाहीये, माझं वैयक्तिक आहे, समाजाचा काय नाही आपल्याला.
म्हणजे ह्या ठिकाणी महेंद्र थोरवेची हवा आहे असं आपल्याला वाटतं?
आहे आहे. Okay, thank you.
Karjat Khalapur विधानसभेत हवा कोणाची असं तुम्हाला वाटतं?
थोरवेची.
थोरवेंनी आतापर्यंत खोपोलीमध्ये काय विकास केला?
थोरवे येतो, भेटतो सगळ्यांना, सगळ्यांशी मिळून मिसळून आहे.
थोरवेंनी यावेळेस जशी 2900 करोडचा निधी कर्जत खालापूर विधानसभेत आणला आहे, तो आता परत आल्यावर आणतील का?
जरूर.
हवा कोणाची?
मला वाटतं जरा असं म्हणजे अपक्ष रिक्षावाला.
अपक्षांचं नाव काय?
गारे.
मग आमदारांनी 2900 करोडची कामं आणली आहेत, ते घारे आणू शकतात का?
सांगू नाही शकत त्याला.
मला विधानसभेला हवा कोणाची?
सुधाकर घारे.
का वाटतं तुम्हाला घारेंची हवा आहे?
गेली 2-2.5 वर्ष साधारणतः त्यांचं जो काही कार्य आहे शिक्षणाबाबतीत, कर्मचारी बाबतीत, त्यांनी एक हॉटेल चालू केले. त्या हॉटेलमार्फत 3-4 हजार तरुणांना रोजगार मिळालेला आहे. त्यामुळे त्यांना आम्हाला ते हवे हवीशी वाटतंय.
आमदारांनी जो निधी आणलाय ते कुठला उमेदवार आणू शकतो?
नाही, आमदारांनी आणलाय 29,000 का किती करोड रुपये.
2900 करोड.
ठीक आणलाय, पण निधी शाश्वत दिसत नाही ना. नुसती बिल्डिंग बांधली म्हणजे आपला विकास झाला असं नाहीये ना.
हवा कोणाची असं तुम्हाला वाटतं?
नाही, कोणाची नाही, सगळे तिघही फाईट देणार आहेत.
आमदार म्हणतात की मी 2900 करोडची कामं आणली, तो कुठला उमेदवार त्यांच्यापेक्षा जास्त आणू शकतो?
ते सरकार कोणाचं येईल त्याच्यावर डिपेंड आहे. दिल्लीचं सरकार आणि हे सरकार एक आलं तर जास्त निधी येईल, नाही तर निधी कमी होणार.
कोणाची असं तुम्हाला वाटतं?
जास्त मशालच.
आमदारांनी 2900 कोटींचा निधी आणला आहे, तो नितीन सावंत आणू शकतात का?
का नाही आणू शकतात? अगर त्यांच्या हातात पॉवर आली तर ते 100% आणणार. आज उद्धव ठाकरेच्या हातात पॉवर नाही, त्या हिशोबाने येणार नाही. समजा ते त्यांच्या हातामध्ये पॉवर आली, त्यांच्या हातामध्ये महाराष्ट्र आल्यानंतर 100% नितीन सावंत आणणारच. नितीन सावंतच्या ह्याच्यामध्ये एसी पॉवर आहे आणि आमचा आशीर्वाद आहे, काय गरिबांचा आशीर्वाद आहे, तर 100% ते आणणार.
तुम्हाला वाटतं?
जास्त थोरवेची.
का थोरवेंची वाटते तुम्हाला हवा?
थोरवेनी जास्त कामं लक्ष दिलेले कर्जत खालापूरमध्ये, खोपोलीमध्ये.
कर्जत खालापूर तालुक्यामध्ये विकास झालाय का?
खालापूरचा नाही, पण आमच्या खोपोलीमध्ये त्यांनी जास्त लक्ष घातलेलं आहे. त्यांचा कर्जतला बी घातलं, तसं खोपोलीला बी लक्ष घातलेलं आहे.
हा, धन्यवाद.